नमस्कार. व्यंकू महाराज इंदूवरती खूपच चिडलेले असतात. ते इंदूला म्हणतात, इंदू, एक गोष्ट लक्षात ठेव, श्रीकलाबद्दल जर का विचित्र बोलायला गेलीस तर या घराचे दोन तुकडे होतील, मग मात्र आपण एकत्र राहणार नाही. हे ऐकून इंदूला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काय बोलताय कळतंय? अहो काल परवा आलेल्या त्या मुलीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे राहताय, पण इतके वर्ष तुम्ही मला मुलगी मानताय, ती मुलगी तुमच्या बाबतीत जे काही आहे ते खरं सांगण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्ही मात्र तिला साथ देत नाही आहात. असं का वागताय व्यंकू महाराज? तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय. तुम्हाला असं वाटतंय ना व्यंकू महाराज तुम्ही जे करताय ते योग्य करताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या मुलीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे राहताय ना ती मुलगी तुमच्याच पाठीत खंजीर खुपसते. व्यंकू महाराज तुम्ही खूपच चुकीचं वाग.
तेव्हा
लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी बस, आता उगाच तू माझ्या वाटेला जाऊ नकोस. आणि इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचंच करतेस. गोपाळचा अंश वाढतोय तिच्या पोटामध्ये आणि तू मात्र तिला घराबाहेर काढायला निघालीस, तिच्यावरती खुनाचा आरोप करायला निघालीस. इंद्रायणी तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत, तुला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू थांब, व्यंकट भाऊजींशी काहीही बोलण्यात अर्थ नाही, आता या सर्व गोष्टी थांबव. आणि इंदू नको त्या गोष्टींमध्ये तू पडूच नकोस ना. व्यंकट भाऊजींना वाटतंय ना त्यांची सून खूप चांगली आहे तर ते बघतील, आणि तसंही त्यांच्या मुलाचा जीव तिच्यामुळेच गेलाय हे जेव्हा सत्य त्यांच्या समोर येईल तेव्हाच ते ठरवतील काय करायचं ते. आपल्याला या गोष्टींमध्ये पडायची गरज नाही. तुला कळतंय का इंदू, व्यंकट भाऊजींनी तर फक्त आपल्या समोर आता त्यांच्या मनातील इच्छा सांगितली की ते दोन तुकडे करणार म्हणून, पण त्यांच्या मनात जर का हीच इच्छा असेल तर आपण कशाला उगाच त्यांच्या पाठीपाठी करायचं? त्यांनी फक्त बोलून दाखवलंय. कळतंय का इंदू, याचा अर्थ त्यांच्या मनातून घराचे दोन तुकडे कधीच झाले. आणि इंदू तू आता जर शांत बसलीस ना तर बरं होईल. आणि लगेच मोठ्या बाई इंदूला तिथून घेऊन जात असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, राहू देत व्यंकट भाऊजी, शेवटी तुम्ही दाखवूनच दिलं.
की तुम्ही आमचा विचार कधीच करणार नाही. करा करा, तुमच्या या लाडक्या सुनेचा विचार करा. एक दिवस सर्व सत्य तुमच्या समोर येतील ना तेव्हा मात्र तुम्ही हादराल. आणि मोठ्या बाई इंदूला घेऊन तिथून निघून जातात. इकडे श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा तुम्ही कशाला माझ्यासाठी सगळ्यांशी वाईट होताय? बाबा सोडून द्या ना हा विषय, हा विषय उगाचच वाढवू नका बाबा. बाबा हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तसंही घरातल्यांच्या मनात माझ्याबद्दल क्लेश निर्माण झालाय. बाबा प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता हा विषय तर वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्या सोबत. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते. श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही माझ्या सोबत आहात असं तुम्ही म्हणताय, पण खरोखर घरच्यांना हे सर्वांना मान्य आहे का याचा विचार करा ना. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मला याचा विचार करायची गरजच नाही, आता मात्र जे काही आहे ना ते तुमच्या समोरच होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शकू काही झालं तरी आपण श्रीकलाच्या बाजूने ठामपणे उभं राहायचंच. शकू कळतंय ना तुला? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो, आपण दोघांनी मिळून श्रीकलाच्या बाजूने ठामपणे उभं राहायचंच, तुम्ही काळजीच करू नका. इकडे श्रीकला मात्र तिच्या बेडरूममध्ये असते आणि ती खूपच खुश असते. श्रीकला म्हणत असते, इंद्रायणी आता बघ तुझी कशी वाट लावते ती. नाही ना व्यंकू महाराजांना तुला या घराचे तुकडे करायला लावले ना तर बघ. तेवढ्यात मात्र तिथे इंदू येते आणि इंदू बोलते, श्रीकला तुझी ही स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुला एकच गोष्ट सांगेन श्रीकला, तुझ्या मनासारखं कधीच होणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बघूया ना कोणाच्या मनासारखं होतंय ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघूयाच. श्रीकला अगं काय बाई आहेस तू, स्वतःच्या नवऱ्याला मारलंस तू. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुझ्याकडे काही पुरावे आहेत? पुरावे असतील ना तर माझ्याशी बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, बोलणारच आहे ना, पुरावे घेऊनच येणार. आणि असे तसे पुरावे नाही तर बघ, ते पुरावे बघितल्यानंतर तुझ्या तोंडचं पाणीच पळणार आहे. श्रीकला आता तू खूप उड्या मारत असशील, तुला खूप आनंद झाला असेल, मार मार, किती उड्या मारायच्या आहेत ना तेवढ्या मार, पण सगळं काही संपल्यात जमा आहे हे तुला आता समजेलच. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, श्रीकला कधीच परिणामांना घाबरत नाही.
तेव्हा लगेच इंदू बोलते, कळतील ना, याचे परिणाम काय होणार आहेत ते कळतील. आणि तू व्यंकू महाराजांचं काय मनावर घेऊ नकोस. त्यांना जेव्हा समजेल लाडक्या लेकाला तूच मारलंयस तेव्हा मात्र तुझी वाट लागणार श्रीकला, वाट लागणार.
त्यांच्या
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि इंद्रायणी इथे येऊन माझ्याशी बोलण्यापेक्षा आधी पुरावे जमा कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरावे? पुरावे गोळा करायची मला गरज नाही, तुला घाबरून राहायची गरज आहे श्रीकला. कारण पुरावे असे काही सादर होणार आहेत ना की तू स्वतःला सावरूच शकणार नाहीस आणि तेव्हा मात्र व्यंकट दिग्रसकर तुझी वाट लावणारच. तेव्हा मात्र श्रीकलाची बोलतीच बंद झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, तुम्हाला जसं वाटतंय तसं कधीच होणार नाही आणि आता मात्र तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा या गोष्टी यशस्वी होणार नाहीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघूया ना नक्की काय होतंय ते. सगळं काही नीट करायची वेळच आलीय. आता तू बघ, झोप झोप, शांत झोप. गोपाळच्या गोपाळचा खून करून तुला खूप आनंद झाला असेल ना, आता बघ तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. श्रीकला मात्र खूप विचार करत असते. श्रीकला म्हणत असते, सर्व काय चाललंय? ही इंद्रायणी एवढी कॉन्फिडन्स कशी? नक्कीच कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. पण गोपाळ तर मेलाय म्हटल्यावरती हिच्या हाती असे काय पुरावे लागले की अशी वागते? मला सुद्धा हे शोधून काढायचं आहे आणि हे जोपर्यंत मी शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता सगळे पुरावे मी सगळ्यांसमोर सादर करणार अशी ती इंद्रायणी म्हणते. पण काय पुरावे आहेत तिच्या हातात ते मला शोधून काढलेच पाहिजे. तर इकडे इंदू खूपच चिडलेली असते. ती मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, आपला पहिला प्लॅन तर यशस्वी झालाय, पण मोठ्या बाई कितीही काही झालं तरी ती श्रीकला किती चालाक आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. मोठ्या बाई तुम्ही जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू, त्या श्रीकलासारखं चालाक कोणच नाही आहे. इंदू तू काळजी करू नकोस, तिला कसा धडा शिकवायचा ना ते मी बघतेच. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, जे काही पुरावे आपल्या हातात आहेत ते पुरावे आता वापरण्याची योग्य वेळ आली आहे. घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय, आपल्याला सत्य माहिती आहे तरी सुद्धा आपल्याला सत्य सांगता येत नाहीये. इथे सगळं तर आपल्याला शांत बसावं लागतंय. तेव्हा इंदू बोलते, हो ना, सगळं सत्य माहिती असून फक्त एका माणसाच्या सांगण्यावरून आपण गप्प आहोत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण आता आपल्याला त्या माणसाला समोर आणली पाहिजे इंदू. इंदू, किती दिवस आपण या सर्व गोष्टी लपवून ठेवणार आहोत? इंदू प्लीज विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगायचं तर हा सगळा प्लॅन श्रीकलाने केलाय.
गोपाळचा खून श्रीकलाने केलाय, पण नशीब नशीब वेळेवरती गोपाळचा जीव आपल्याला वाचवण्यात आला. खरं सांगायचं तर मोठ्या बाई, मला तर खूप भीती वाटतीये, पण आता मात्र खेळी खेळायची वेळ आलीये. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू इंदू, शकुंतलाची अवस्था मला कधीच बघवली नाही. आता सुद्धा तिची ही अवस्था मला नाही बघवत आहे. अगं गोपाळकडून आई हा शब्द ऐकण्यासाठी तिचे कान तरसले होते, पण तिला मात्र हा शब्द कधीच ऐकता आला नाही. इंदू, खरं सांगू, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण काय करणार आहोत आपण, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. जर का पर्याय असता तर काही ना काहीतरी केलं असतं, पण आता मात्र खूप भीती वाटते. अशी काही भीती वाटते की बस, मला तर काय करावं तेच कळत नाही. पण शांत राहून चालणार नाहीये, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू, आता श्रीकलाला घाबरवण्याची वेळ आली आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो. आणि त्याच वेळेला तळघरातून एक व्यक्ती आपल्याला येताना दिसतो. तेव्हा मात्र इंदू आणि मोठ्या बाई सुद्धा तिथेच असतात. तेवढ्यात तो व्यक्ती तिथे थांबतो. त्यावेळेला इंदू त्या व्यक्तीला बोलते, तुला माहिती आहे ना तुला काय करायचं आहे ते? तेव्हा मात्र तिथून आवाज येतो, तू सांगायची गरज नाही इंद्रायणी, मी सगळं काही अगदी ठीक करू शकतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, हाच तर तुझा कॉन्फिडन्स मला आवडत नाही ना, प्रत्येक वेळेला माती खायला जातोस. अरे कधीतरी माझ्यावरती विश्वास ठेव, कधीतरी. मी काहीतरी तुला सांगण्याचा प्रयत्न करतेय आणि तू मात्र माझं ऐकतच नाहीयेस. अरे जरा तरी माझ्यावरती विश्वास ठेव, जरा तरी. तेव्हा मात्र तिच्याकडे तो व्यक्ती बघतच राहतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला झोपलेली असते आणि तेवढ्यात आवाज येतो, श्रीकला, श्रीकला अगं उठ, मी तुला न्यायला आलोय. तेव्हा मात्र श्रीकलाला जाग येते आणि श्रीकला म्हणते, हा कोणाचा आवाज आहे? आणि तेवढ्यात पुन्हा एकदा मोठ्यानी आवाज येतो, श्रीकला अगं चल माझ्यासोबत. तेव्हा मात्र श्रीकला घाबरते आणि श्रीकला म्हणते, हा तर गोपाळचा आवाज आहे आणि गोपाळ इथे काय करतोय? गोपाळ मुळात इथे आलाच कसं? सर्व काय चालू आहे? तेवढ्यात मात्र तिथे इंदू आलेली असते आणि इंदू गोपाळला हळूच बोलते, गोपाळ घाबरव तिला, ती घाबरली पाहिजे. ती जोपर्यंत घाबरत नाही ना तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आणि गोपाळ पुन्हा एकदा मोठमोठ्यानी, श्रीकला श्रीकला तू माझा खून केलास, मी तुला सहजासहजी सोडणार नाही, श्रीकला चल माझ्यासोबत. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ अरे असं काय करतोस तू?
अरे आपलं बाळ वाढतंय माझ्या पोटात. श्रीकला, अरे जरा तरी विचार कर, चल तू माझ्यासोबत, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ गोपाळ प्लीज शांत हो आणि जा इथून गोपाळ तू. तेव्हा गोपाळ मात्र म्हणतो, मी जाणार नाही, मी तुला न्यायला आलोय. गोपाळचा तो विद्रूप चेहरा पाहून श्रीकला खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला श्रीकलाला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. श्रीकला गोपाळला म्हणत असते, गोपाळ तू हे सर्व का करतोय, जा ना गोपाळ जा, माझ्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा गोपाळ बोलतो, नाही, मी सहजासहजी तुझ्या आयुष्यातून निघून जाणार नाही, मी तुला घेऊनच जाणार. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते आणि ती मोठमोठ्याने व्यंकू महाराजांना व्यंकू महाराजांना हाक मारते आणि म्हणते, व्यंकू महाराज लवकरात लवकर या, व्यंकू महाराज बघा ना गोपाळ आलाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाई तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते आणि म्हणते, बाबा बाबा बघा ना गोपाळ आलाय आणि तो मला त्याच्यासोबत चला असं म्हणतोय. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू काय बोलतेस, गोपाळ कसा येईल बाळा इथे? मला कळतंय तुझ्या मनात गोपाळ आहे, पण बाळा तो तुझ्या मनातच राहणार, यापुढे तो कधीच येणार नाही, तू असं वागू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला म्हणते, नाही, तुम्ही कितीही काही म्हणालात तरी सुद्धा मला या गोष्टी नाही पटत आहे. गोपाळ इथे आलाच होता. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण गोपाळ तुला का त्रास देतोय? श्रीकला श्रीकला अगं तुला कळतंय का, याचा अर्थ गोपाळ तुझ्या पाठी आहे, कारण तू गोपाळच्या बाबतीत काहीतरी वाईट केलंयस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही. आणि खरं सांगू का इंद्रायणी ताई, हे सर्व तुम्ही करताय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, मी आत्ता माझ्या रूममधून आली आहे आणि ते पण तू हाका मारायला लागलीस ना तेव्हा. मला हे सर्व करायची गरज नाही श्रीकला, येता जाता माझ्यावरती कोणतेच आरोप करू नकोस आणि मला ते चालणार सुद्धा नाहीत. श्रीकला, तुझ्या तोंडचा पट्टा बंद ठेव आणि प्लीज आता यापुढे या विषयावर नाही बोललीस ना तर बरं होईल. श्रीकला, तुलाच काहीतरी भीती वाटत असेल, तूच काहीतरी गोपाळच्या बाबतीत वाईट केलंयस ना म्हणून गोपाळ तुझी पाठ धरतोय. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा मात्र श्रीकला घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होऊन गोपाळ सगळ्यांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.